आज आणि उद्या अशा 2 दिवस पंतप्रधान Narendra Modi यांच्या राज्यामध्ये 6 सभा होत आहेत आणि यासाठी पंतप्रधानांचा पुण्यात मुक्काम आहे. पंतप्रधान Narendra Modi हे पुण्यात मुक्कामी असतील आणि उद्या त्यांच्या 3 सभा होणार आहेत.
पंतप्रधान Narendra Modi ंचा आज Pune दौरा आहे आणि यावेळी ते प्रथमतःच पुण्यामध्ये मुक्काम देखील करणार आहे. पुण्यातील याच राजभवनामध्ये जो आहे तो पंतप्रधान Narendra Modi ंचा आजचा सायंकाळचा जो रात्रीचा जो आहे तो मुक्काम असणार आहे. पुण्यातील सभा आटोपल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi हे पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत. खरं तर उद्या पंतप्रधानांचा पुन्हा एकदा Maharashtra दौरा सुरू होतो. यामध्ये लातूरची देखील सभा होते, धाराशिवची सभा होते. या सभेसाठी जाण्यासाठी पंतप्रधान जे आहेत ते आज पुण्यातील याच राजभवनामध्ये जे आहेत ते मुक्कामी असणार आहेत. त्यामुळे प्रशासन जे आहे ते सध्या अलर्ट मोडवर असून विविध कामाला जी आहे ती प्रशासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने सध्या सुरुवात झालेली पाहायला मिळते. मोठ्या संख्येने जे आहे हा रस्ता बंद करण्यासाठी बॅरिकेटिंग जे आहे ते करण्यात येणार आहे आणि याची जी व्यवस्था आहे ते करताना सध्या आपल्याला पोलीस बांधव जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. खरं तर पंतप्रधान Narendra Modi ंची सभा पुण्यातील SP महाविद्यालयामध्ये काही दिवसांपूर्वी होणार होती, त्यानंतर ते ठिकाण बदललं गेलं आणि आता पंतप्रधान Narendra Modi ंची रेसकोर्स वरती सभा जी आहे ती होणार आहे. रेसकोर्सची सभा संपल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi ज्यावेळेस निघतील त्यावेळेस ते कदाचित लोकांना अभिवादन करत, हात करत, रोड शो करत देखील येऊ शकतात. त्याची देखील चाचपणी सध्या सुरू असल्याची माहिती भाजपच्या कार्यकर्त्यांकडून, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून मिळते. परंतु ज्यावेळेस विद्यापीठाच्या चौकाकडून हा रस्ता येतो, राजभवनाकडे येताना मोठी अशी वाहतूक व्यवस्था जी आहे ती या चौकामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळते. हे सगळं मोठं आव्हान जे आहे ते Pune पोलिसांसमोर सध्या असणार आहे. कारण का ज्यावेळेस पंतप्रधान या ठिकाणी मुक्कामासाठी येतील त्यावेळेस हा सगळा परिसर जो आहे तो पोलिसांना बंद करावा लागणार आहे. त्या दृष्टीने वाहतुकीचं डायव्हर्जन जे आहे ते मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे. त्यामुळे ही सगळी व्यवस्था जी आहे ती करण्यासाठी मोठं आव्हान सध्या Pune पोलिसांकडून सुरू असलेलं पाहायला मिळतं. हे मोठं आव्हान Pune पोलिसांसमोर आहे आणि त्याची तयारी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सध्या राजभवनाच्या परिसरामध्ये सुरू असलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.